जगात जवळपास 6 लाख सापांच्या प्रजाती आहेत. त्यातले 600 साप विषारी आहेत, ज्यांचा दंश माणसाला मृत्यूच्या दारात नेऊ शकतो. दरवर्षी 1,40,000 लोक विषारी सापाच्या दंशाने मरतात आणि त्याच्या तिप्पट लोकांना हातपाय गमवावे लागतात किंवा आयुष्यभर अपंगत्व येतं. खास करून गरीब देशात जिथे साप चावला तर औषध मिळणं सुद्धा कठीण असतं. पण या सगळ्याला बदलण्याचं धाडस एका माणसाने केलंय. त्याचं नाव आहे टिम फ्रीडे. हा माणूस गेल्या 20 वर्षांपासून सापांच्या विषाशी खेळतोय. त्याने 700 पेक्षा जास्त वेळा स्वतःला सापांचं विष टोचून घेतलं. एवढंच नाही तर 200 पेक्षा जास्त वेळा त्याने सापांना स्वतःला चावू दिलंय. कोबरा, mamba, rattle snake, taipan जगातल्या सगळ्या सापांचं विष त्याच्या शरीरात गेलंय. का? तर एक असं औषध बनवण्यासाठी जे सगळ्या सापांच्या विषावर काम करेल. काय आहे टिम फ्रीडेची ही धाडसी कहाणी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. टिम फ्रीडेचा जन्म अमेरिकेतल्या मिलवॉकीत झाला. लहानपणापासूनच त्याला सापांचं आकर्षण होतं. वयाच्या 5व्या वर्षी त्याला एका बिनविषारी सापाने चावलं आणि तिथून त्याच्या मनात सापांबद्दल कुतूहल निर्माण झालं. तो साप शोधायचा, त्यांच्याशी खेळायचा. टिम हा मुळात ट्रक मेकॅनिक होता, पण त्याने सापांवर संशोधन सुरू केलं. त्याने जगभरातून साप मागवले, कोबरा, mamba, रॅटल snake आणि त्यांचं विष काढायला सुरुवात केली. हे विष तो डायल्यूट करायचा आणि स्वतःच्या शरीरात इंजेक्ट करायचा. हळूहळू त्याने हा डोस वाढवला. त्याचं शरीर विषाला सरावलं. पण एकदा त्याने एक चूक केली. 2 कोबरांनी त्याला एकामागून एक चावलं आणि तो कोमात गेला. त्यावेळी त्याला वाटलं बस आता संपलं, पण तो वाचला आणि तिथून त्याने ठरवलं आता थांबायचं नाही. टीमने यूट्यूबवर आपलं सगळं काम दाखवायला सुरुवात केली. त्याने सापांचं विष कसं काढायचं, कसं टोचायचं हे सगळं जगाला दाखवलं. पण त्याचं खरं ध्येय होतं एक असं औषध बनवणं जे सगळ्या सापांच्या विषावर काम करेल. कारण सापांचं विष हे वेगवेगळ्या प्रकारचं असतं. प्रत्येक सापासाठी वेगळं अँटीव्हेनम लागतं आणि बरेचदा लोकांना माहीतच नसतं की त्यांना कोणत्या सापाने चावलंय. शिवाय गरीब देशात अँटीव्हेनम मिळणं जवळपास अशक्य आहे. म्हणून या सगळ्यावर उपाय म्हणजे युनिव्हर्सल अँटीव्हेनम, जे कोणत्याही सापाच्या विषावर काम करेल. टीमचं म्हणणं होतं, मी फक्त स्वतःला वाचवण्यासाठी हे करत नाही, मी हे त्या लोकांसाठी करतोय जे माझ्यापासून हजारो मैल दूर सापाच्या दंशाने मरतात. त्याच्या या धाडसाची बातमी शास्त्रज्ञांपर्यंत पोहोचली. जेकब ग्लॅनव्हिल नावाच्या एका शास्त्रज्ञाने टीमशी संपर्क साधला आणि त्यांनी टीमकडून त्याचं रक्त मागितलं, कारण टीमच्या रक्तात अशा अँटीबॉडीज होत्या ज्या सापाच्या विषाला थांबवू शकत होत्या. शास्त्रज्ञांनी टीमच्या रक्ताचा अभ्यास केला. त्यातून त्यांनी एक अँटीव्हेनम बनवलं. या औषधाची चाचणी उंदरांवर केली आणि त्यातल्या 19 सापांच्या विषांपैकी 13 सापांच्या विषाचा उंदरावर काहीच परिणाम झाला नाही आणि बाकी 6 सापांचं विष काही प्रमाणात थांबलं. यात किंग कोबरा, black mamba, taipan सारख्या विषारी सापांचा समावेश होता, जे साप घोड्यालाही मारू शकतात.
आता टीमच्या अँटीबॉडीचा अभ्यास करून जे औषध बनवलंय ते अजून परिपूर्ण नाही. शास्त्रज्ञ म्हणतात याला अजून 10-15 वर्ष तरी लागतील. पण टीमच्या धाडसामुळे सापांच्या विषावर एकच औषध बनवणं शक्य झालंय. टीमच्या या प्रयत्नांमुळे वैद्यकीय इतिहास बदललाय एवढं मात्र नक्की. अशीच इंटरेस्टिंग माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.